नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम टेस्टी बनणारे बेसनाचे लाडू. हे लाडू बनवण्यासाठी एक वाटी तूप, दोन वाटी बेसन आणि दीड वाटी बारीक केलेली साखर घ्यायची आपल्याला. दोन ते तीन विलायची आणि थोडीशी साखर आपण नंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर आता एका कढईमध्ये आपण एक वाटी तूप घालूया आणि तूप विरघळलं की त्याच्यामध्ये बेसन घालणार आहोत. आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी जाडसर बेसनाचा वापर करायचा आहे, म्हणजे आपले लाडू छान रवाळ होतील आणि खाताना तोंडात चिपकणार नाहीत. तूप विरघळायला आहे, आपण याच्यात लगेच बेसन घालूया. सुरुवातीचे तीन ते चार मिनटं फुल फ्लेमवर हे बेसन भाजायचं आणि सारखं हलवत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही. आणि लाडू बनवण्यासाठी शक्यतो जाड कढईचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपलं बेसन एकसारखं भाजलं जाईल, त्यामुळे लाडूची चव छान येईल. सुरुवातीला जरी हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटलं तरी याला नंतर तूप सुटायला लागेल. तीन ते चार मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे. इथे एकच काळजी घ्यायची की मिश्रण सारखं हलवत राहायचं. साधारण सहा ते सात मिनिटांनंतर बघा बेसनाला तूप सुटायला लागलेलं आहे आणि बेसनाचा रंगही बदललेला आहे. ह्या मिश्रणावरूनच तुमच्या लक्षात येईल एकदम रवाळ लाडू बनतात ह्या पद्धतीने केलेले. तुपाचं आणि बेसनाचं प्रमाण एवढंच घ्यायचं, म्हणजे लाडू परफेक्ट बनतील. साखरेचं प्रमाण हवं तर कमी जास्त केलं तरी चालेल. तर बेसनाचा रंगही बदललेला आहे आणि याचा खमंग वास सुटलेला आहे. आपलं बेसन व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे बदामी रंगावर. आता आपण याच्यामध्ये घालूया दीड वाटी साखर. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारण एक ते दोन मिनटं हे मिश्रण सारखं हलवत राहणार आहे. तर आता दोन मिनटानंतर मी गॅस बंद केलेला आहे, कारण कढई आणि हे मिश्रण खूप गरम असल्यामुळे साखर त्या गरमीनेच व्यवस्थित मिक्स होईल ह्याच्यामध्ये.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायची साखर आणि हे मिश्रण थोडं गार होऊ द्यायचं, म्हणजे आपल्याला त्याचे लाडू वळता येतील. तर साधारण चार ते पाच मिनिटांनी मिश्रण थोडं गार झालेलं आहे. आता आपण ह्याचे लाडू बनवूयात ह्या पद्धतीने. तर आपण सर्व लाडू वळवून घेतलेले आहेत. ह्या पद्धतीने हे प्रमाण वापरून हे लाडू नक्की बनवून बघा, खूप टेस्टी बनतात. आणि जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.